मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. तुमच्या सगळ्यांच्या कल्याणासाठी मी रोज काही ना काहीतरी करतो, आरती करतो, प्रार्थना करतो, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. तुमचे वाढदिवस असतील तर ते मी माझ्या पद्धतीने साजरे करतो. पण हे तुम्हाला केव्हा कळतं? ज्यावेळेस मी तुमच्या पुढे येतो आणि तुम्हाला सांगतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की हिंदू धर्मातल्या प्रत्येक माणसाचं कल्याण व्हावं म्हणून अहोरात्र गेली ऐंशी वर्ष आपले विप्रवर्ग झटतायत. गेल्या ऐंशी वर्षापासून हा यज्ञ पुण्यामध्ये या फडके शिवमंदिरामध्ये सुरू आहे आणि अजून दोन तीन ठिकाणी सुरू आहे. ह्या विप्रमंडळींचा हेतू एकच आहे, तो म्हणजे आपले सगळे सनातन हिंदू बांधव आहेत ते सगळे सुखी राहावे, आनंदी राहावे, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या आणि देशावरती कुठल्याही प्रकारचं अघटित संकट येऊ नये. लोकांमध्ये जे काही भय निर्माण झालेलं आहे, वेगवेगळ्या घटना घडतायत, आपण खूप असुरक्षित स्वतःला समजतो. मग ही सुरक्षितता निर्माण करण्याचं काम आणि आपल्याला सुरक्षता देण्याची ताकद ही आपल्या परमेश्वरामध्ये आहे. त्यामुळे मंत्रजागराच्या माध्यमातून तुमच्या सर्वांचं कोट कल्याण व्हावं, तुम्हाला पैसा, प्रतिष्ठा, सुख, समाधान, संपत्ती, संतती, आरोग्य, ऐश्वर हे सगळं मिळावं, तुमच्या पितरांचे आशीर्वाद तुम्हाला मिळावे म्हणून हे सगळे पुण्याचे विप्रगण यज्ञ करतायत. तुम्हाला हे माहिती नव्हतं ना, हे माहिती व्हावं यासाठी आज मी या ठिकाणी प्रत्यक्ष आलेलो आहे. आपल्याला आपल्या प्रातिनिधिक स्वरूपातील ही विप्रमंडळी या यज्ञाबद्दल आता दोन शब्द सांगतील. आपला अरुण या ठिकाणी सगळ्यांना माहिती, आपला अरुणला सगळेजण ओळखतात. त्यामुळे मी अरुणला किंवा या मान्यवरांना विनंती करतो की या यज्ञामागचा हेतू काय आहे आणि हा कधीपासून आणि कधीपर्यंत चालणार.
दरवर्षी मी आज म्हणजे मी पण ह्या नवीनच जॉईन झालेलो आहे, पण गेली अनेक वर्ष नेतृत्व करत असलेली जी आहेत जुनी जाणती मंडळी आहेत, त्या भावे काकांना विनंती करतो की तुम्हीच ह्या परंपरेचा उल्लेख करावा सगळ्या पद्धतीने.
यज्ञ नारायण भगवान की जय. आमच्या याज्ञवल्क्य पुरोहित मंडळातर्फे, म्हणजे आमची याज्ञवल्क्य पुरोहित म्हणजे शुक्ल यजुर्वेदीय माध्यमिन शाखा जी आहे यांच्यातर्फे गेली ऐंशी वर्ष याच जागेत हा यज्ञ होतो. या यज्ञाची मूळ कल्पना सर्व ब्राह्मणांची होती की आपण धर्मासाठी काहीतरी करावं. तर या ठिकाणी या मंदिराचे एक विश्वस्त होतं, त्यांचं नाव दत्तोपंत शास्त्री मोठे. तर त्यांना ही कल्पना मांडली, त्याच्यानंतर त्यांनी या ठिकाणी यज्ञ करायला सुरुवात केली. तर त्यांच्या माध्यमातून या यज्ञाची सर्व सुरुवात झाली आणि त्या काळात सात सात दिवस हा यज्ञ व्हायचा. आणि या साती दिवसामध्ये नुसताच यज्ञ नाही तर सर्व शास्त्र, धर्म, शास्त्रावर चर्चा, वेद वाङ्मयावर सर्व चर्चा, म्हणजे अतिशय रंगायच्या, इतक्या रंगायच्या की बाहेरच्या माणसाला ती भांडणं आहेत का काय असं वाटायचं. म्हणजे इतका त्या गोष्टीला खूप सुंदर एक प्रायोगिक रूप यायचं. त्याच्यानंतर ही आत्ता जवळजवळ मी तिसरी पिढी आहे.
म्हणजे एकोणीसशे पंचावन्न सालापासून या ठिकाणी यज्ञ दत्तोपंत शास्त्री मोटेंच्या नेतृत्वाखाली या मंदिरात चालू झाला आहे. तो आज लगायत अव्याहतपणे चालू आहे. अगदी लॉकडाऊनमध्ये सुद्धा आम्ही एक दिवसाचा का होईना यज्ञ याच ठिकाणी केला. याचा उद्देश की संपूर्ण भारतवर्षामध्ये की आसपासची जी काही शत्रू राष्ट्र आहेत त्यांच्याकडनं होणारी परकीय आक्रमणं ही संपूर्ण नष्ट व्हावी. तसेच या देशातले जे काही देशाचे शत्रू आहेत, या देशात राहून या देशाविरोधात कारवाया करणारे त्यांचा सुद्धा नायनाट व्हावा. महत्वाचं म्हणजे जेवढे काही कृषीवल आहेत त्यांच्या शे-, शेतामध्ये उत्तम धान्य फलोत्पादन व्हावं आणि प्रत्येकाच्या प्रत्येक सनातनी माणसाच्या तोंडात रोज अन्नाचा घास पडावा, एवढी विश्वव्यापक कल्पना आमच्या या यज्ञाची आज तगायत टिकून आहे. आणि याला बऱ्याच साधारणतः आम्ही पन्नास ते साठ ब्राह्मण लोक आजही पूर्वी इथं जमायचो, आता फक्त लहान सगळ्यांची घरं लांब लांब गेल्यामुळं या यज्ञाच्या माध्यमातून आम्ही इथे जमतो. ही यज्ञाची परंपरा सतत कायम चालू राहील. दरवर्षी आम्ही नवीन नवीन यज्ञाचे प्रयोग शोधून काढतो. याच्याबरोबर आम्ही शास्त्र, ज्योतिषशास्त्र याच्या एकमेकांशी चर्चा करतो आणि ह्या ठिकाणी संपूर्ण ब्राह्मण लोकांचं कुटुंब या ठिकाणी येऊन प्रसाद घ्यावा, जेणेकरून उद्देश असा असायचा की प्रत्येकाच्या परिवाराची एकमेकांना माहिती व्हावी. म्हणजे स्नेहसंमेलन म्हणून सुद्धा हा आमचा उद्देश या ठिकाणी आजपर्यंत यशस्वी झालेला आहे. धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं तुम्हालाही या सर्व विप्रवरांचा आशीर्वाद आता या माध्यमातून मिळालेलाच आहे. पण तुम्ही हा जर कार्यक्रम बघत असाल किंवा हा लाईव्ह झाल्यानंतर पुन्हा तुम्ही जर कार्यक्रम बघत असाल तर तुम्हाला आशीर्वाद तर मिळालाच पाहिजे. आणि म्हणून आता आमचे विप्रवर तुम्हाला आशीर्वाद देतील. तुम्ही हा कार्यक्रम बघत असाल तर बसल्या जागी हात जोडून बसा. आमचे विप्रवर तुम्हाला, आपल्या सर्वांना, सर्व चांगल्या कामांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, मानकऱ्यांना, सर्वांना जे या देशाचं भलं पाहतात त्या सर्वांना आशीर्वादित करतात. सर्वांनी हात जोडा, आपल्याला हे विप्र आशीर्वाद देतील.
हरी ओम.
विश्वानि सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्।
सुशांतिर्भवतु, शांतिरस्तु.
नमः पार्वती।
जसे हे विप्रवर तुम्हाला आशीर्वाद देतात तसंच या सर्व ब्राह्मणांचं कोटकल्याण व्हावं, त्यांनाही दीर्घायुत्व प्राप्त होऊन त्यांच्या हातूनही ईश्वराचं कार्य व्हावं अशी तुम्ही ज्या ठिकाणी बसलात त्या ठिकाणावरून प्रार्थना करून नमस्कार करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साई.